आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांची भावी आमदार होण्याची जय्यत तयारी. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत बाजी मारणार. कल्याणच्या सदानंद चौकात नरेंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भावी आमदाराचा बॅनर झळकला. सॉलिटेअर बँकेट हॉल इथं थाटामाटात वाढदिवस सोहळा. वाढदिवस 27 ऑगस्ट रोजी, 28 ऑगस्ट रोजी सोहळा संपन्न. भाजपा पदाधिकारी, हितचिंतक, कार्यकर्ता यांची बहुगर्दी. स्थानिक नागरिकांची नरेंद्र पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी तुडुंब गर्दी.
दरवर्षीच खरं इतक्या मोठ्या संख्येने कल्याण शहरातील किंवा कल्याणच्या बाहेरून देखील मला शुभेच्छा देण्याकरता, आशीर्वाद देण्याकरता येत असतात. त्याचप्रमाणे आज दुसरा कोणताही कार्यक्रम नाही आहे, कारण दिवसभर भेटण्याकरता सगळ्यांची उत्सुकता असते आणि काल वाढदिवस दहीहंडीचा होता, दहीहंडीच्या दिवशी आला म्हणून काल मी स्वतः दहीहंडी फोडण्याकरता स्वतः मी फिरत होतो. त्यावेळी काल मला वेळ नव्हता. आज सगळ्यांना वेळ दिला, सगळी मोठ्या संख्येने आज या ठिकाणी मला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याकरता आले.
एकंदरीत कल्याणमध्ये पाहिलं तर भावी.